तीन ऑक्टोबरला माझी ताई शीतल, बत्तीस वर्षाची, दोन लहान मुलं, पावसाचा नाल्यात पाणी तुंबलेलं असल्फा घाटकोपरमध्ये अदृश्य होते. बावीस किलोमीटर दूर दुसरा दिवस तिथं प्रेत वरली नाल्याचा बाहेर हाजी अलीचा किनाऱ्यावर सापडते. चौदा दिवस झाले, शीतलचा पती एकच प्रश्न विचारतोय, माझी पत्नी असल्फा अदृश्य होऊन तिथं प्रेत तिथे अवतरलं कसे? पोलीस पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगते पाणीत बुडून मृत्यू झालं. महापालिका आयुक्तांनी घोषणा केली होती की सात दिवसात कमिटीचा रिपोर्ट येणार. पोलीस कमिशनरनी सांगितलं मी सगळ्यांना कामाला लावतो. अजूनपर्यंत एफ आय आर झाली नाहीये. बनवा बनवी फसवा फसवी चालू आहे. काल मला पोलीस म्हणतात आम्ही तेहतीस पॉइंट काढले आणि त्या तेहतीस पॉइंटवर आम्हाला स्टडी करावं लागणार आहे. तर हे मला मंत्रालयाला एकच प्रश्न विचारायचा आहे की मुंबई महापालिकेचा माफिया कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी ठाकरे सरकारचं एक कारस्थान आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलो.
ठीक आहे.